तर हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, भरपूर भावा बहिणींची अशी गलतफहमी निर्माण झालेली आहे. मी इथं राहिली, कुटगेवानी राहिली, परत काय लय कुडं अवलाद हाय, परत अजून बरंच काय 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 आमकं तमकं फलानं, ह्यालाच भिलीन त्यालाच भिलीन, इकडंच गेली नाही तिकडंच गेली नाही, ह्यावच झालं त्यावच झालं. तर म्हणलं थोडंसं ह्याच्यावरती बोलावं तुमच्या संग, म्हणून म्हणलं बोलावं. मिसरी घासली बरं का, आज लय टेन्शन आलंय मला भावा बहिणीवर, लय म्हणजे लय टेन्शन आलेलं आहे, म्हणून मिसरी घासली मी. आताच तुम्हाला सांगते, घरदारा झाडली ही जी ही जे काय फुकट आपल्याला भाकरी तुकडा खायचा नाही, जे काय असेल ते काम कष्ट करून खायचं, नवरा येत नाही माघारी तवर. आणि वाटलंच तर मग हिच्या गावातच इथं भीक मागेन मी, मी काय मागून खायला बी लाजत नाही. तो का तिकडं भांडे हे पडले, तिथं भांडे हे घासते ती मला याड लागायचा वकूच झाला भावा बहिणी. नका ही ड्रेसच्या नाड्या बी तोडल्या नाही, इथं घातले त्या गळ्यात मी. माझा सोनूला माझा छकुला गाणं लागलंय, माझा सोनूला माझा छकुला. हाय का हिच्या तोंडात नीट नाटका शब्द. मला म्हणते मस्त सीता हमरत होती ना, म्हणजे मी मस्त दिसते का तुम्हाला? दिसते का मी मस्त तुम्हाला? मला सांगा, किती ह्यांचं ऐकून घ्यायचं आ? आणि मी बोलली की माझं तोंड दिसतंय, मी बोलली की माझं तोंड दिसतंय की योगी लगेच चुकीची, योगी लगेच अशी, योगी लगेच योगी लगेच तशी, आहे का नाही? काय भावा बहिणीनो, काहीतरी पर्याय असते त्या, काहीतरी पद्धती असते त्या. तर त्याला मला थोडंसं बोलायचंय तुमच्याविषयी, तर कोणाविषयी बोलायचं हे पण मी तुम्हाला सांगणार. तर मला माहेर बी आहे, नाही असं नाही, आहे मला माहेर, पण आता माझी आई बापच नाही त्या माहेरात, त्यामुळं जायला मला इंटरेस्ट वाटत नाही तिथं, एवढा शुभाशुभ वाटत नाही मला. गेल्या वेळेस मी आईला जेवण घालायला गेले होते, महिन्याचं जेवण घातलं, माझी मी लगेच माघारी आली, बरोबर आहे का नाही? आपल्याला शुभाशुभ कुठल्याही गोष्टीचा वाटत नाही, म्हणून आपण जरा दहात लांबच आहे, नको वाटतं डोक्याला टेन्शन. पण डोक्याला टेन्शन तर भरपूर व्हायला लागलंय भावा बहिणींनो, डोक्याला टेन्शन तर भरपूर व्हायला लागलंय. आता इथं बी तुम्हाला सांगते, माझ्या नवऱ्यानं मला इथं घालावली, कुठं? बहिणीच्या इथं. तर बहिणीच्या इथं कशामुळं घालावली? भांडणं झाली, ती पिऊन आला होता, मी बोलली म्हणून मला इथं बहिणीच्या इथं घालावली.
बरं आता बहिणीचं आणि माझं बी काय वादविवाद नव्हता भावा बहिणींना. मला एक सांगा, ऐकून घ ऐकून पण घेण्याची काहीतरी क्षमता असते, बरोबर आहे का नाही? जवळ माणसाला सहन होत आहे तवर माणूस ऐकून घेतो, आणि ज्या टायमाला माणसाला स सहन होत नाही त्या टायमाला माणूस बोलतो, आणि ज्या टायमाला माणूस बोलतो त्या टायमाला माणूस चुकीचा शंभर टक्के ठरतो, त्याला चुकीचं असं नाव भेटतं आणि त्याला चुकीचं आहे असं समजते. हे बरोबर आहे का नाही का खोटं आहे मला सांगा तुम्ही. मग आता मला शिव्या गाळे दिल्यावर, मला बोलल्यावर मी काहीतरी बोलणारच ना, मी काय गं बसणार आहे का सांगा तुम्ही मला भावा बहिणींना. काहीतरी माणूस बोलतं, कारण की राग हा प्रत्येकालाच असतो. आपल्याविषयी बोलल्यानंतर राग हा प्रत्येकालाच असतो, राग काय कुणाला नसतो असा नसतो, राग हा प्रत्येकालाच असतो, म्हणून माणूस बोलत असतो. आणि जर माणूस चुकीचा नसून त्या व्यक्तीला जर बोलत असलेले माणसं तर कवर माणूस ग बसणार, कवर माणूस ग बसणार सांगा ना तुम्ही मला. विनाकारण आपल्याला शिव्या देण्यात आल्या, विनाकारण आपल्याला बोलण्यात आलं तर काहीतरी बोलणारच ना मी. तर दुसरी गोष्ट मेन मुद्दा म्हणजे मला हा व्हिडिओ कशासाठी बनवायचा ते सांगते. <clears throat> तर तुम्ही मला म्हणता ना ह्याचा दार तुझ्यासाठी बंद झालंय आणि त्याचा दार तुझ्यासाठी बंद झालंय, तर मी स्वतः योगिता तुम्हाला बोलते, मीच होश आवाजामध्ये व्हिडिओ बनवते माझा हा. मी कुणालाही भेट नाही आणि माझा भ्यायचा संबंध काहीच नाही, तुमच्या माहितीसाठी मी सांगते. ज्या वेळेस मला कुठं जायचंय म्हणजे माझ्या माहेरचा विषय चाललाय, दुसरा कुठं नाही. दुसरा कुठं जर मला जायचं असलं तर मी इतकं बहिणीचं पण बोलून घेतलं नसतं, मी कवाच गेले असते आणि एखादी रूम घेऊन राहिले असते, पण मला ते करायचं नाही, मला जायचं नाही कुठं. आज नवरा सोडून गेलाय, जेव्हा त्याचा राग शांत होईल, जेव्हा त्याच्या मनाला वाटेल, जेव्हा त्याला बायकोची गरजला पडल, जेव्हा त्याला वाटेल की आता बायकोला जाऊन आणावं, त्या टायमाला येईलच किती न्यायला मला, तो मला न्यायला बी येईल आणि मी काय नाही म्हणणार नाही, मी त्याच्याबरोबर जाईन बी, त्याचा बी काही वादविवाद नाही. पण आता तुम्हाला सांगते, आता जे झालेलं आहे ना ही सगळी <clears throat> रागामध्ये आहे विषय. माझा नवरा बी रागामध्ये आहे, मी बी रागामध्ये आहे. भांडणं कुणाची? आम्हा दोघाची भांडणं, आम्हा दोघाची. पण आता बहिणीचं आणि माझं झुपलेलं आहे भांडणं, तर ते कशामुळे झुपलेलं आहे?
तिचं मला शब्द कुठला खटकतंय तर भावा बहिणी सांग का, ती काय म्हणते, आम्ही सुखाने खातोया आम्हाला खाऊ देना ती, आमच्या डोक्याला ताप आमच्या डोक्याला ताण, आमच्या डोक्याला असं झालं आमच्या डोक्याला तसं झालं, आमची लेकरं बाळा शाळा शिकतात आमच्या लेकरा बाळाच्या डोक्यावर ताण पडेल, आमच्या कामावर परिणाम होईल. काय आम्ही काय मी काय काम करू नको म्हणलं का? तिच्या पोरींना म्हणलं अभ्यास करू नका? काय म्हणते काय मी नेमकं ते तरी सांगावं ना की पोरींना म्हणते अभ्यास करू नको, मला म्हणते मशीनचं काम करू नको, असं म्हणलं मग माणूस म्हणेल की बाबा मीच काहीतरी म्हणली होती म्हणून हे काय काम करा ना, बरोबर आहे का नाही? राहिला विषय माहेरच्या माणसांचा, नाव कुणाची घेणार नाही मी, कारण की माझे नाव घेण्याची सुद्धा इच्छा नाही पहिली गोष्ट. कारण की माझं कसं आहे माहिती आहे का, एखादा माणूस जर डोक्यात बसला ना तर ती पक्का डोक्यात बसणार माझ्या. एखादा माणूस जर माझ्या टकुऱ्यात जर बसला तर ती पक्का टकुऱ्यात बसणार माझ्या. त्यामुळे आहे ना काय लोक माझ्या इथं बसलेली आहे ती, कुठं इथं ह्या डोक्यावर माझ्या परिणाम झालेला आहे, मला गोळ्या चालू आहेत त्या ह्या मेंदवात काही लोक बसवलेले आहेत ते. त्यामुळं मला इच्छा नाही कुणाची नावं घ्यायची किंवा कुणाच्या इथं जायची, तुमच्या माहितीसाठी मी सांगते. त्यामुळे तुमचा ही गैरसमज आहे ना, मी ह्याला भिली मी त्याला भिली आणि ह्याच्या दारात मी जायची नाही त्याच्या दारात जायची नाही, त्याचं दार बंद झालं आणि ह्याचं दार बंद झालं, तर तुमच्या माहितीसाठी सांगते, माहेरात जायचं म्हणलं तर जाऊन राहीन, करून खाईन माझ्या आईच्या घरात, पण मला ते करायचं नाही. मला नाही माहेरात जायचं. आणि राहिला विषय इथं राहायचा, कुठं बहिणीच्या इथं राहायचा. तर भावा बहिणींना थोडी मी इथं कायमची राहणार आहे का, इथं घर बांधून राहणार आहे का, हिचा बांधरेटत बसणार आहे मी, थोडी मी इथं राहणार आहे. तेव्हा आज नवरा गेलाय माझा रागाने, जेव्हा त्याला वाटेल की बायकोला आणाय जावं तेव्हा येईल, राग त्याचा शांत होईल. पण तवर आपल्याविषयी कुणाच्या मनात काय आहे हे तर ऐकायला भेटतंय ना आपल्याला. आणि मला भरपूर काही जणांनी जी कमेंट्स करणार आहेत ना त्यांनी मला भरपूर कुठं कुठं लावलं, इकडं लावलं तिकडं लावलं, माझ्या चारित्र्यावरती बोटं उचलली, ही अशी हाय ती तशी हाय, ही असाच व्हिडिओ काढला आणि ती तसाच व्हिडिओ काढला. तर भावा बहिणींनो, मला स्वतंत्र जगण्याचा अधिकार आहे. जशी दुसरी नाचते ती तशीच मी नाचली, काय वेगळं केलं त्याच्यात मी? कपडे काढून तर नाचली नव्हती, भुंगळी तर नाचली नव्हती, अंगावर तर माझे कपडे होते ना. तर त्यामुळं आहे ना भरपूर अशी काय जण जी बोलते ती, कारण की कसं आहे माहिती आहे का विषय काय होतो, भांडणं दोघाची आणि तिसऱ्याचा लाभ होतो ह्यात. तशीच काय कमेंट्स करणार आहे ती ते बोलते ती काय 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 बोलू दे. आता कसं आहे माहिती आहे का, बोलणारे बी असावी ती, समजून घेणारे बी असावी ती, चार गोष्ट सांगणारे बी असावी ती, बरोबर आहे का नाही? तर असू चला, तेच म्हणलं तुम्हाला सांगावं. मी पुन्हा जायला मी कुणाला भेट नाही आणि नाही माहेरामध्ये जायला बी मी कुणाला भेट. मला काय कोणी देऊन घेऊन पुरवत नाही, स्वतः सक्षम असते, कळलं का? जिथं बी जायला तिथं कुणाचं फुकाट खात नाही मी, तुमच्या माहितीसाठी सांगते मी. तर चला असू द्या, तिथंच व्हिडिओ संपवते मी. दुसऱ्या व्हिडिओमध्ये तर भेटणारच. जे माझं काम आहे हे मी काम करतच राहणार आणि जे मला कोणी बोलल ह्याच्या ह्याच्याविषयी पण मी प्रति उत्तर नक्कीच देणार. तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.